नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक पंधराशे. तर मित्रांनो, या ठिकाणी आवक एकोणावीसशे पंधरा क्विंटल जात आहे. पिवळा कमीत कमी चार हजार एक, सरसंद्र आहे चार हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक सव्वीसशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार एक, सरसंद्र आहे चार हजार एकशे अडुसष्ट, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक दोनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र आहे चार चार हजार एक <coughs> सरसंद्र आहे चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक एकवीस हजार सहाशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.